मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड विरोधात सरकारी वकील आणि SIT तर्फे गंभीर दावे करण्यात आले आहेत. याबाबतची सुनावणी केज सत्र न्यायालयात पार पडली असून कराडला 22 जानेवारीपर्यंत 7 दिवसांची पोलीस कोठडीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी आरोपी वाल्मिक कराड याचा जवळचा संबंध असल्याचा दावा यावेळी सरकारी वकिलांनी केला. वाल्मिक कराडने संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी इतर आरोपींसोबत फोनवर संपर्क साधला होता असेही सरकारी पक्षाकडून न्यायालयात सांगण्यात आले. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यासोबत वाल्मिक कराडचे फोनवर संभाषण झाल्याचा दावा सरकारी वकिलांनी केलाय. सरपंच देशमुखांचे 9 डिसेंबरला दुपारी 3 ते 3:15 वाजेदरम्यान अपहरण झाले. त्याच दिवशी दुपारी 3:20 ते 3:40 दरम्यान वाल्मिक कराड आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यासोबत फोनवर संपर्कात होता. त्यांच्यामध्ये वारंवार संभाषण झाले. 10 मिनिटे त्यांच्यामध्ये संभाषण सुरू होते. त्याच दिवशी वाल्मिक कराडने संतोष देशमुख यांना धमकीही दिली होती असेही SITने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराड याची रवानगी 7 दिवसांसाठी पोलीस कोठडीत केली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात चालल्याचं चित्र आहे.